नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तहसील उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा आहे, हा दाखला काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ही पूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर Aapale sarkar.mahaonline.gov.in या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. इथं वेल लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. ID password व्यवस्थित टाकून घ्या आणि लॉग इन करायचं आहे. साईट थोडी स्लो चालत आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. तर या डॅशबोर्डच्या डाव्या साईडला वर सर्चमध्ये तुम्हाला इन्कम असं सर्च करायचं आहे. केल्याच्यानंतर 1 नंबरला income certificate याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी प्रमाणपत्राचे नाव, मिळकतीचे प्रमाणपत्र अशा प्रकारे दिसेल. तर खाली पुढे सुरू करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी हा फॉर्म ओपन झाला आहे. हा पूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला अर्जदाराचं नाव टाकायचं आहे, श्री. ध्यानात असू द्या, अर्जदार हा 18 वर्षाच्या वरील व्यक्तीलाच अर्जदार करता येतो. या ठिकाणी अर्जदाराचे नाव, वडिलांचे नाव मराठीत व इंग्रजीत पूर्ण टाकायचे आहेत. मिळकतीचे प्रमाणपत्र एका वर्षासाठी किंवा 3 वर्षासाठी निघतं, पण एका वर्षासाठी जन्मतारीख, वय टाकायचं आहे. या ठिकाणी लिंग निवडायचं आहे. या ठिकाणी तुमचा व्यवसाय निवडायचा आहे. तुम्ही शेतमजूर असाल, शेतकरी असाल किंवा मोलमजुरी, नोकरी वगैरे असेल. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी ईमेल, पॅन कार्ड हे मॅन्डेटरी नाही आहे. अर्जदाराच्या निवासाचे तपशील या ठिकाणी तुमचा ॲड्रेस पूर्ण टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडा, ते तालुका निवडा आणि या ठिकाणी गाव टाकून तुमचा पिनकोड टाकायचा आहे तालुक्याचा. तर कुटुंबातील सज्ञान व्यक्तीची माहिती ही नाही टाकली तरी चालते, कारण मॅन्डेटरी नाही आहे. या ठिकाणी लाभार्थ्याचा तपशील, आता ज्याच्यासाठी तुम्हाला काढायचं आहे, मुलासाठी, मुलीसाठी, वडिलांसाठी असं या ठिकाणी टाकायचं आहे. लाभार्थ्याचे नाव टाकायचे आहे. कुमार असेल तर कुमार, कुमारी असेल तर कुमारी. लाभार्थ्याचे नाव हे मराठीमध्ये टाकायचं आहे. आणि प्रमाणपत्र कशासाठी लागणार आहे, शिक्षणासाठी, वैद्यकीय कामासाठी किंवा इतर कामासाठी असेल ते पण तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला शिक्षणासाठी हवं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कशामधून तुमचं उत्पन्न मिळतं, शेतमजुरी, इतर मजुरी, शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, तर आपलं शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न त्या ठिकाणी टाकायचं आहे. उत्पन्नाला कोणते कागदपत्रे तुम्ही जोडलेले आहे, तलाठी अहवाल, प्रतिज्ञापत्र, तर आपण प्रतिज्ञापत्र हे जोडलेलं आहे.
समावेश करा या हिरव्या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी थोडा लोड घेईल. लोड घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत.
तर थोडा वेळ घेईल. या ठिकाणी click here to upload document आता अपलोड करायचे आहे. आता मित्रांनो लक्षात असू द्या, उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते या ठिकाणी पूर्ण माहिती मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर क्लिक here to upload डॉक्युमेंटवर click करायचं आहे. आता या ठिकाणी काय डॉक्युमेंट निवडायचे आहेत. एकदम सुरुवातीला तुम्हाला अर्ज अपलोड करायचा आहे, ते मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो पूर्णपणे भरायचा आहे अशा प्रकारे आणि हा अपलोड करायचा आहे. तर ॲड डॉक्युमेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर डॉक्युमेंट अपलोड होताना थोडासा वेळ लागेल, थोडासा वेळ लागू द्या. तर अशा प्रकारे हे एकदम सोपी पद्धत आहे. आपले सरकार सेवा केंद्र चालकांसाठी एकदम सोपी पद्धत. तर डॉक्युमेंट ॲडेड सक्सेसफुली. आता या ठिकाणी सेकंड नंबरचं डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायचं आहे, स्वघोषणापत्र, ते पण त्या अर्जासोबत तुम्हाला दिलेलं आहे. ते या ठिकाणी आपण अपलोड करून घेऊ. व्यवस्थितशीर भरायचं आहे आणि ॲड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट लक्षात असू द्या, एकदम सुरुवातीला आपण टाकलेला आहे अर्ज, 2 नंबरला स्वघोषणापत्र, ते या ठिकाणी अपलोड होत आहे, अपलोड झालेलं आहे. तर आता या ठिकाणी 3 नंबरला आपल्याला टाकायचं आहे रेशन कार्ड. तर रेशन कार्ड टाकण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे बघा, शिधापत्रिकेची प्रमाणित परत, या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड झालेलं आहे. तर या ठिकाणी आता 3 डॉक्युमेंट अपलोड झाले आहेत. आता चौथं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड, अर्जदाराचे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला 2 आधार कार्ड हे अपलोड करावे लागणार आहेत. अपलोड करताना तुम्हाला नाव शॉर्टकटमध्ये टाकावं लागणार आहे. ही फाईल तुम्ही अपलोड करू शकता. तर या ठिकाणी ॲड डॉक्युमेंटवर क्लिक करा. ॲड डॉक्युमेंटवर क्लिक केल्याच्या नंतर अपलोड सक्सेसफुली. तर आता या ठिकाणी दुसरं म्हणजे आपल्याला लाभार्थ्याचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, ज्यांच्या नावानं काढायचं आहे अशांचं. तर लाभार्थी आधार म्हणून या ठिकाणी टाकून तुम्हाला लाभार्थ्याचं एक आधार कार्ड अपलोड करायचं आहे.
तर या ठिकाणी आपले अशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड 5 डॉक्युमेंट अपलोड होत आहेत आणि 6वं डॉक्युमेंट शिक्षणासाठी लागत असेल तर विद्यार्थ्याचा शिक्षणासाठीचा पुरावा म्हणून एक TC किंवा मार्क तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर या ठिकाणी पूर्ण डॉक्युमेंट अपलोड झाले आहेत. डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्यानंतर खाली तुम्हाला कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. आपल्याला पेमेंट किती लागणार आहे? 69 रुपये. तर मागच्या वर्षी 33 रुपये लागत होते, यावर्षी शासनाने भाव वाढवलेले आहेत त्यामुळे 70 रुपये लागत आहेत, 69 रुपये. तर अशा प्रकारे तुम्ही पेमेंट करून या ठिकाणी ही पावतीची प्रिंट काढून ग्राहकाला देऊ शकता किंवा तुमचा असेल तर तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. ही अशा प्रकारे परत तुम्हाला एक भेटणार आहे. तर ही परत व्यवस्थितशीर सांभाळून ठेवायची आहे. तर आता आपण अर्ज केलेला आहे, पण हे अप्रुव्हल 3 दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ते कोण्या ठिकाणी पाहायचं आहे आणि कसं पाहायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर या वेबसाईटच्या होम पेजवर यायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी आल्याच्यानंतर ई डिस्ट्रिक्ट स्टेटस या ठिकाणी दाखवत आहे. ई डिस्ट्रिक्ट स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करा. हे तुम्हाला अर्ज केल्याच्या 3 दिवसानंतर चेक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी फॉर्म डेट टाकायची आहे. पण कोण्या तारखेला फॉर्म भरलेला होता त्या तारखेची आपल्याला या ठिकाणी डेट टाकायची आहे. डेट टाकल्याच्या नंतर खाली अपलोडवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ॲप्लिकेशनवर सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर या ठिकाणी income certificate आपलं अप्रुव्हल झालेलं आहे. तर हे डाउनलोड करण्यासाठी ॲप्लिकेशन ID वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर हे ऑटोमॅटिक डाउनलोड होईल. तुम्हाला ओपन करून दाखवतो. ओपन केल्याच्यानंतर हे अशा प्रकारे एका वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदार कार्यालय अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका व चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.